नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आई तुळजाभवानी प्रसन्न अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बोध आणि रणजित निंबाळकर सर यांचा नाग्या मित्रांनो आज आपला पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आज मैदान कोणतं आहे तर मित्रांनो श्री द- दत्त जयंती उत्सवानिमित्त भव्य राज्यस्तरीय ओपन बैलगाडा शर्यत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान आज एम I D C मैदान कोरेगाव येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात देखील आपल्याला चांगले चांगले नंदी दिसतील. तसंच मित्रांनो, आज विठ्ठल नानांचा नाग्यासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. वडकी मैदानात देखील मित्रांनो नाग्या पळाला होता, चांगला असा गॅस लागला होता या गाडीला. आणि मित्रांनो, आज आपल्याला या महाराष्ट्र चॅम्पियन कोरेगावच्या मैदानात शंभर टक्के नाग्या पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, नाग्याचा पायरा कोण आहे ते व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की सांगेल. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासूरची पण अपडेट तुम्हाला थोड्या वेळात देतो. आज नवमिंद केसरी बकासूर येणार की आपला डायरेक्ट पुसेगावला दिसणार. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.